नमस्कार मित्रांनो, आज आपली Mangal Varta मुंबई येथे आली आणि मुंबई येथे आल्यानंतर मुंबईची म्हणतात ना जीवाची मुंबई, तर एक मंत्रालयामध्ये आलो मी. मंत्रालयामध्ये खूप काही विषय होते, तर ते विषय योगान कालांतरापुढे इथले पहिला असा विषय होता की सोलापूरचे पालकमंत्री आणि भाजपा आमदार जयकुमार गोरे साहेब जे जे की हे ग्रा ग्रामविकास पंचायत राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य. तर आज मी मंत्रालयामध्ये म्हणजे पूर्ण दिवस मंत्रालयामध्ये गेला, तर मी सगळ्या मंत्रालयामध्ये सगळे मंत्री आणि त्यांचे जे पर्सनल सिक्युरिटी हे पी ए होते, तर त्यांच्या दालनाबाहेर चिठ्ठी लागलेली होती की बदलीसाठी किंवा इतर कामासाठी कोणीही निवेदन मागून किंवा शिफारसपत्र मागून पाठपुरावा करू नये. तर मला काही वाटलं नाही. मग त्यानंतर मी फिरलो फिरलो जयकुमार रावल साहेब यांच्या हे जयकुमार गोरे साहेब यांच्या बाबतीत ऐकलेलं होतं. मग त्यांच्या दालनमध्ये गेलो, तर जवळपास मी दोन तास बसलो आणि आलेले जे त्यांच्या मतदारसंघाचे आणि बाहेरचे बी इतर कोणी ते गावच्या गा त्यांच्याकडे जे खातं आहे त्या संबंधित गावामध्ये जन्मजात जो मुलगा असतो त्यापासून तर शेवटपर्यंत जो शेवट होतो माणसाचा, तर ते सगळ्या योजना सगळ्या गाव गावपंचायत जसं याच्यावर जे असतात ते योजना, त्या योजना त्यांच्याकडं त्यांना असे ढी त्यांना ते बघू शकता आपण व्हिडिओमधून बघत असतात. तर त्यांना म्हणजे असं कोणालाच नाही हा विषय नव्हता. तर मी माझा स्वतः परिचय करून दिला आणि त्यानंतर त्यांना हे सांगितलं, साहेब मी तुमच्याकडे कुठलं काम घेऊन नाही आलो, तर मी तुमचं नाव ऐकून तुमचं काम बघून प्रभावित झालो. ते म्हटले कसे? मी म्हटलं मी बाहेर दोन तास होतो, लोकांना विचारत होतो कोणाचे कामं झाले नाही झाले, एकही व्यक्ती असा नाही की जे काम नाही झाले. आणि विशेष म्हणजे कुठल्या आमदारांनी शिफारस पत्र दिली ते तुम्ही लगेच तत्काळ मंजूर करून ते मार्गी लावले ते काम. तर साहेबाला म्हटलं मी नेक्स्ट वेळेला जेव्हा येईल तेव्हा नक्कीच गा गाव गाव ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे काही गाव असेल त्यानिमित्त तुम्ही ते म्हटले नक्की. तर अशी मुंबईवारी आता उद्या पण मुंबईमध्ये बघू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.